दोन लहान मुलांना सोबत घेऊन मतदान केंद्रावर कर्तव्य बजावणाऱ्या महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा सत्कार. काल सव्वीस एप्रिलला लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी आप- आपल्या दोन लहान बाळांसह कर्तव्य बजावलं. निवडणूक शांततेत व भयमुक्त वातावरणात पार पडावी यासाठी लागली होती पोलिसांची ड्युटी. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्रीमती शिल्पा सोनाले यांच्या मार्गदर्शनात मोठ्या प्रमाणात मतदार केंद्रावर पोलिसांना तैनात करण्यात आलं होतं. यावेळी हिंगणघाट विधानसभा क्षेत्रावरील केंद्रांवर पोलीस कर्मचारी लक्ष्मी सुनील कश्यप या सुद्धा मुलगी सिद्धी जी जेमतेम पहिल्या वर्गात आहे, त्याचबरोबर मुलगा मौर्य जो तानुला बाळ जेमतेम एक वर्षाचा झालाय, आपल्या दोन लहानग्या मुलांना घेऊन जबाबदारी पूर्ण कार्य करत होत्या. निवडणुकीच्या या महापर्वावरती दोन्ही मुलांना घेऊन दिवसभर या उन्हाच्या तडाख्यात आपलं कर्तव्य बजावत होत्या. लक्ष्मी कश्यप या गेल्या दहा वर्षांपासून वर्धा पोलीस विभागात चालक या पदावर कार्यरत आहेत. सध्या वर्धा येथे मोटर परिवहन विभागात पदानीस आहेत. निवडणुकीतील कर्तव्य हे जबाबदारीपूर्ण आणि जोखमीचं काम असतं. ते अशा पोलिसी कर्तव्य बजावणाऱ्या महिला पोलीस कर्मचाऱ्यांवरती सहाय्यक निवडणूक अधिकारी शिल्पा सोनाले आणि तहसीलदार सतीश मासाळ यांची पारखी नजर पडली. तेव्हा तिच्या कर्तृत्वाचा सन्मान म्हणून सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्रीमती शिल्पा सोनाले यांच्या मार्गदर्शनात तहसीलदार सतीश मासाळ यांनी पुष्पगुच्छ देत शुभेच्छा देऊन सत्कार करत त्यांच्या कामाचं कौतुक केलं. कर्तबगार उपविभागीय अधिकारी शिल्पा सोनाले यांनी सुद्धा तिचं यावेळी कौतुक केलं. तहसीलदार सतीश मासाळ, तहसीलदार कपिल हटकर प्रामुख्याने उपस्थित होते. SKS News करिता हिंगणघाटवरून योगेश लखोटे.